पाऊस येतोय, छान पाऊस येऊन गेला, बऱ्यापैकी पाऊस झाला. आता बंद हे का गेले तिकडं? अनुष्काचं चाललंय चित्र काढायचं. इथं काम चाललं होतं आणि पाऊस आला.
झोप लागली या.
त्याचे पेजेस फाड.
अगं ती वडणी ते फक्त त्या ह्याच्या दिवशीच घ्यायची असती.
सगळी बसलेली इथं, आत्या हाय इथं, नेनो
हा.
काय येणं आणलेली का?
हाय.
Wait, no.
नीट घडी घालून ठेव.
बसला दाखव की अगं, कोण आलाय आपल्या घरी?
इकडं चिवचा अभ्यास चाललाय. ती वय ते आजोबा हा रानात आलं होतं.
आमच्या
आपल्या राणा शेजारचं बांधकरी.
बावळा.
हा पाऊस आला म्हणून मग बोलवलं, म्हणलं
बांधकरी.
जी प प्राथमिक शाळा शिंदेवाडी.
या.
हा
चिवे तुझ्या शाळेचं नाव काय?
घरी चाललाय काय आता?
चहा झाला, चहा केला त्यांना, ब्लॅक टी, आता दूध नव्हतं,
हा
जी पहिली तर तुला तुझ्या शाळेचं नाव माहिती नाही चिवे, तू कशी?
चहा केला. बसले तर इथं. आलाय पाऊस कमी आता. पण
मला तर पहिलीत गेल्यावर नाव शिकवलेले.
अण्णा तू पहिलीच असतो, तुला काहीच येत नव्हतं.
पहिलीत पण बळा बळा हाणून हाणून बसवलाय.
सगळ्यात हुशार शाळेत मी होतो.
काय म्हणला?
काय सगळ्यात हुशार शाळेत मी होतो.
सगळ्यात हुशार मी शाळेत आहे आता.
अरे अण्णा तुला नाव पण सांगा येत नव्हतं, शिकवा मीच होती तुला. पहिलीत गेल्यावर तुला यायला लागलं. ज्यावेळी तुमचं कोणतं सर बघ ते शिंदे सर, शिंदे सरांनी नाव विचारलं की तू त्यांच्याकडंच बघायचा. शिंदे सरांनी नाव विचारलं तर त्यांच्याकडंच बघायचं. सरांनी तुला एकदाच मारलं, परत अण्णा नीटच झाला. मम्मीने काय सांगितलं होतं माहिती आहे का? तू घरी बी ऐकत नव्हता. मम्मी म्हणली काय हाणायचं ते हाना, पण त्याला नीट करा. का नाही बाई?
हा, मी सरांना आधीच सांगून ठेवायची, पोरांना काय घरी काय लाडाचं, शाळेत किंवा अभ्यासाबाबतीत आमच्यापर्यंत तक्रार आली नाही पाहिजे.
बायको बायको कशी असते.
काय हाणायचंय ते हाणा, मी आधीच सांगून ठेवायची.
पण मला हाणलंच नाही.
त्याच्यामुळे सर लय तापायचं, आम्हाला गावा सांगतच नव्हतं काय.
तुम्ही ऐकायचा ग.
मला नाही आणण्याला चापटले.
अण्णा अण्णा रगील करत होता का नाही अण्णा? परत जे अण्णा हुशार झाला विचारायचीच बात नाही मग.
नको माझ्याकडे तसले तिरक्या डोळ्याने बघू.
शाळा शिकलं तर त्यांचाच फायदा,
हो, त्यांचाच फायदा आहे शाळा शिकली तर.
तेच चाललंय.
नाही तर काय
ही झालं काय असतं?
तुमची नातवंड चांगली शिकते ती.
लय लोक शिकतात लोक.
ते आता लागते रे कामाला
हा
A direct direct S आणि डायरेक्ट ए
दोघी पण.
आता लागते ना कामाला.
मग परत न बी
हो, लागते अजून तरी एक
हो, दोन्ही लागते,
असं रे ती
वर्ष शिकायचं
हा,
काय?
थोरल्याला.
ABCD अशी नाहीत लिहित.
दोन्ही लागते नी.
पहिल्यांदा ए अनुष्काचा,
बारकं लागलंय वाटतं कुठं, त्याला पैसे
तिथं बारामतीत का काहीतरी आहे वाटतं.
परत न एस नसतं, बी असतं बापूंचा,
नाही, पुण्याला जाणार आहे.
होय,
परत न सी असतं, बी
काय मग अनुष्का, आता दे किती ओढणी
नाही बरं झालं,
असतं,
ही घडी करून
दोन्ही
गडी करून ठेवून
ठेवून.
लागली म्हणजे बरं झालं.
द्या,
ई असतं,
लागले मग काय.
होय ग बाळ,
मग एफ असतं.
गडी करून ठेवून द्या बा, ती दरवर्षी लागते.
बिनकाळजी झालं तुमचं मग.
हा.
लागते दरवर्षी.
ते कशाचं रान्या?
हा
हम्म, म्हणून दोघी दोन आणल्यात आजोबा.
तिथं राहुल
पुढच्या वर्षी ड्रेसवर बसायचं.
अगं ओढणी ओढणी घालायची का ड्रेसला घालून टाकी तू.
कुठला गेलं का तिथं कायम शिक्षण.
ड्रेस घरी घातला तरी चालतोय की.
तर चला आता स्वयंपाकाला लागावं लागेल काहीतरी.
पोरं पहिल्यापासून नापास नाहीत बरं का.
पाऊस झाला, एकदम मस्त वातावरण.
शिक्षण करायचं काहीच उपयोग नाही.
हा,
पलीकडं अजून पाऊस चालू आहे जास्त.
आहे का नाही? तेव्हा शिकले नाही नाहीतर.
वा वा.
अभ्यास पण करावा लागतो.
त्यांनी सायकल लावली इथं.
हो, ती सायन्स सायन्स.
ये.
हो, इंग्लिशमध्येच सगळं.
सोन्याला सोन्या पण सायन्स.
नाही तीही सांगते तर त्यांची नातवंड लय हुशार आहेत. PSIची ह्याची परीक्षा देतात ते.
हो, पहिले
थोरलं देतोय,
कशाची परीक्षा देते?
PSIची परीक्षा थोरलेली
थोरलं थोरलं देत,
कशाची देते?
तिथनं
थोरलं देतोय.
हो.
तिला म्हणजे कृषी अधिकाऱ्याची सोडून दिली.
ही कॅमेरामॅन उधर फोकस करो.
म्हणजे म्हणला मी PSIची
बरं होईल लागली हाडहाडी फिटन त्याची बिचाऱ्याची, कष्ट करतोय लय
परीक्षा देते.
मग काय,
राजू, लय कष्ट करतो.
हे कष्ट करताना एकदा इथं काम करून माझ्याबरोबर
काम करून शिकवतात.
काम करून येईन तेवढा पगार त्यांना द्यावा लागतो.
येतो कामाला.
या रोज लोकांच्या बांधाला जायचे, रोज एखादा बांध उडायचा या.
आणि मग पोरं शिकवायची एवढं सोपं नाही.
एवढं सोपं आहे वय.
त्यांनी पण आई बापाचं बी
सुखाचं नाही बाबा.
हो,
त्यांनी राखावा.
राखली ना, राखली की आता.
इथं खाली असं लिहिलेलं का?
लागली, झालं
इथं असं लिहिलेलं का?
निम्मा निम्मा खर्च सगळा दिला.
शिक्षण झालंय पूर्ण.
असं
तर असं ते चाललंय त्यांचं, सांगतात ते नातवंडांचं त्यांच्या.
लिहिलेलं.
तर असं
कामाला लागा.
मग काय?
पोरं हुशार आहेत ते. मी आपण काल त्या दिवशी जेवाय गेल्यावरच नाही का म्हणलं हुशार आहेत.
नाही लागायचं काम.
मी ऐकलेलं बऱ्याच, म्हणजे त्यांच्या घरी कधी जाणं नव्हतं झालं, पण ऐकलेलं मी आमच्या इथं वस्तीची म्हणायची ते.
हा, ही वय कशाची आहे? मनी संदीप शिंदे, मनी संदीप शिंदे.
येतात की आपल्या इथं सर.
तर असू द्या.
हा.
काय ग, मेहंदी काढली आणि परत पुसून टाकली.
पप्पानी लिहिले, मी नाही लिहिले.
हात लागला ह्यांना बी म्हणून, नाही तर तपलं भिजतच गेलं असतं.
त्यामुळे पुन्हा
हा.
ये मी येणारच.
बघा माझं अक्षर कसं चांगलं.
कसं आहे?
बाय. दोन.